श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
घरात फुटला आरसा, शुभ की अशुभ? जाणून घ्या यामागचं रहस्य. वास्तुशास्त्रानुसार जर घरातील एखादी काचाची वस्तू किंवा आरसा अचानक तुटला तर तो शुभ संकेत मानला जातो. असे मानले जाते की काचने संभाव्य संकट स्वतःकडे घेतले, ज्यामुळे घरावर येणारे मोठे संकट टळते. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्रानुसार तुटलेली काच किंवा आरसा अचानक तुटल्यास ते शुभ मानले जातात. हे संकेत असतात की संकट टळले आहे. पण खरी रहस्यकथा यानंतर सुरू होते. तुटलेला आरसा घरात राहिला तर नकारात्मक ऊर्जा वाढते. घरात अज्ञात अशुभ शक्ती सक्रिय होतात. धारदार कडांचे आरसे दुष्परिणाम वाढवतात, तर अष्टकोनी आरसे सुरक्षित मानले जातात. शयनकक्षात आरसा ठेवल्यास पती-पत्नीमध्ये दुरावा निर्माण होतो, वाद अज्ञात कारणांनी वाढतात. झोपताना तुमचा प्रतिबिंब आरशात दिसला तर ते भयावह परिणाम दर्शवू शकते, त्यामुळे तो झाकणे आवश्यक. योग्य ऊर्जेसाठी फक्त उत्तर पूर्व दिशेलाच आरसा लावा, अन्यथा तुम्हाला कधीही न पाहिलेली नकारात्मकता हळूहळू घर व्यापू शकते. वास्तुशास्त्रानुसार जर घरातील एखादी काचाची वस्तू किंवा आरसा अचानक तुटला तर तो शुभ संकेत मानला जातो. असे मानले जाते की काचने संभाव्य संकट स्वतःकडे घेतले, ज्यामुळे घरावर येणारे मोठे संकट टळते. तुटलेला आरसा हे सूचित करतो की आता तुमचे कुटुंब सुरक्षित आहे. तसेच काच तुटणे हे घरातील एखाद्या जुन्या वादाचा लवकरच निवारण होईल असा संकेत असतो. काच किंवा आरशाशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी. 1. घरात तुटलेला आरसा किंवा काच ठेवणे टाळावे. वास्तुशास्त्रानुसार तुटलेला आरसा घरात असणे नकारात्मक ऊर्जा वाढवू शकते, ज्यामुळे कुटुंबात समस्यांचा सामना करावा लागू शकतो. अशुभ परिणाम टाळण्यासाठी तुटलेली काच किंवा आरसा त्वरित घरातून काढून टाका. 2. वास्तुशास्त्रानुसार घरात गोलाकार किंवा धारदार कडांचा आरसा लावणे योग्य मानले जात नाही. त्याऐवजी तुम्ही अष्टकोनी 8 कोन असलेला आरसा लावू शकता. धारदार किनायाचा आरसा घरात नकारात्मकता निर्माण करतो आणि अडचणी वाढवू शकतो. 3. शयनकक्षात बेडरूम आरसा ठेवणे टाळावे, कारण यामुळे पती-पत्नीमध्ये मतभेद आणि वाद वाढण्याची शक्यता असते.
झोपताना जर तुमचा प्रतिबिंब आरशात दिसत असेल तर तो झाकण्यासाठी आरशावर कापड टाकावे. 4. वास्तुशास्त्रानुसार घरात आरसा लावण्यासाठी उत्तर पूर्व दिशा निवडावी. या दिशेत आरसा लावल्याने अडचणी हळूहळू आपोआप दूर होत जातात. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.